नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपला आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर सप्टेंबरमध्ये दोन हजार चोवीस सप्टेंबरमध्ये अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली होती. तर पन्नास टक्क्यांची वाढ त्यामध्ये करण्यात आलेली होती. त्याचबरोबर या मानधनवाढीबरोबरच त्यांच्या कामातसुद्धा वाढ करण्यात आलेली, दोन तास कामाचे वाढ त्यांनी वाढवले होते. तर सरकारने मानधन वाढ तर केली, परंतु त्यामध्ये सुद्धा त्यांनी एक प्रकारे अन्याय अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस यांच्यावर केला. तर तो कसा सांगतो, तर मानधन वाढ ही पाच हजारांची सांगून मात्र तीन हजार रुपयेच त्यांना डायरेक्टली मानधन मानधनात वाढ मिळत आहे. परंतु दोन हजार रुपये एक्स्ट्रा जे असतात ते पोषण ट्रॅकर ॲपचं काम केल्यानंतर तुम्हाला मिळतील, म्हणजेच की प्रोत्साहन भत्त्याने, असं त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं आहे. पण मग ही मानधनवाढ पाच हजार रुपयांची कशी, तर ही फक्त तीन हजार रुपयांचीच मानधनवाढ झालेली आहे. तुम्हाला जर दोन हजार रुपये आणखीन लागत असतील समजा मानधनवाढीबद्दलचे, तर ते तुम्हाला प्रोत्साहन भत्त्याच्या रूपाने मिळणार. यामध्ये सुद्धा सरकारने एक प्रकारे अन्यायच केला आहे. पोषण ट्रॅकर ॲपमधलं काम पूर्ण हंड्रेड पर्सेंट दाखवा, म्हणजे मग ते दोन हजार तुम्हाला मिळणार. हा सुद्धा एक अन्यायकारकच त्यांचा एक निर्णय असा अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस यांच्यासाठी राहिलेला आहे. त्याचबरोबर जे दोन तास वाढ त्यांनी केली होती, त्याचबरोबर जे अंगणवाडीचे जे तास आहेत ते दोन तास वाढवून आणि त्याबद्दलचं जे वेळापत्रक आहे हे अजूनपर्यंत आधिकारिक वेळापत्रक जे अंगणवाडीचे असते ते आलेलं नसते. कुठल्याही परिपत्रक किंवा जी आर त्याबद्दलचा काढला नव्हता. मात्र आता सरकारने अंगणवाडीच्या वेळेचा जी आर जो काढलेला आहे त्यामध्ये अंगणवाडी कधी उघडायची आणि कधी बंद करायची, कोणत्या वेळेस कोणतं काम करायचं याबद्दलची सविस्तर माहिती त्यामध्ये दिलेली आहे. परंतु या जी आरमध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना कोणत्या टायमिंगला जेवण करायचं, किंवा तुम्हाला माहीतच असेल की आता प्रायव्हेट कंपन्यांमध्ये सुद्धा जे मजूर काम करत असतात त्यांनासुद्धा जेवणाचा एक ते दोन घंटा टायमिंग त्यांना मिळत असतो मधामध्ये, आणि सरकारी कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा दोन वेळेस सकाळी आणि दुपारी जेवणाचा टाईम त्यांना मिळत असतो. परंतु अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत असा त्या जी आरमध्ये किंवा जे परिपत्रक आलेलं आहे, जे वेळापत्रक आलेलं आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जेवणाचा वेळ त्यामध्ये त्यांनी लिहिलेला नाही आहे. म्हणजे पूर्ण नऊ वाजतापासून जे चार वाजेपर्यंतचे जे पूर्ण कामांची लिस्टच त्यामध्ये वेळापत्रकानुसार दिलेली आहे, परंतु त्यामध्ये जेवणाचा वेळ ठेवलेला नाही आहे. तर आपण ते परिपत्रक किंवा ते जे शासन निर्णय आहे तो बघून घेऊ घेणार आहोत. जी आरमध्ये वेळापत्रक कशा प्रकारचं आहे अंगणवाडीचं. तर बघा, हेच ते वेळापत्रक आहे अंगणवाडीबद्दलचे, आणि वेंग अंगणवाडीचे जे दोन तास वाढले आहे त्या दोन तास वाढवून जे हे वेळापत्रक दिलेलं आहे, तर त्यामध्ये अंगणवाडी उघडण्यापासून तर अंगणवाडी बंद करेपर्यंतचं पूर्ण वेळापत्रक दिलेलं आहे. परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मधामध्ये कुठलाही वीस मिनटं किंवा अर्धा घंटा किंवा एक घंटाची सुट्टी जेवणाची अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना दिलेली नाही आहे. तुम्ही हे बघू शकता, मी तुम्हाला झूम करून सुद्धा दाखवून देतो.
तर तुम्ही यामध्ये बघून घ्या की जेवणाच्या सुट्टीबद्दल कुठे काही लिहिलेलं आहे काय, कुठेच लिहिलेलं नाही आहे. तर एक प्रकारचा हा सरकारच्या अन्याय अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या सोबत आहे. आणि मजुरांनासुद्धा मधामध्ये सुट्टी मिळत असते जेवणाची, आणि जे खाजगी क्षेत्रात काम करत असतात त्याचबरोबर जे शासकीय क्षेत्रामध्ये कार्यरत कर्मचारी असतात त्यांनासुद्धा दुपारचा लंच किंवा ज्या जेवणाचा टायमिंग असते तो असतो एक घंट्याचा तरी. तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस यांना कुठलाही टायमिंग दिलेला नाही आहे, तुम्ही बघितले असेल या वेळापत्रकामध्ये. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सरकारपर्यंत हा व्हिडिओ गेला तर त्यांना ते कळेल आणि तुम्हाला सुट्टी त्यामध्ये ते ॲडजस्ट करतील किंवा मग देणार, कारण की त्यांना सुट्टी देणं आवश्यकच आहे. आणि अशा प्रकारे तुमची जे जेवणाची सुट्टी आहे त्याची वाढसुद्धा आता नवीन जी आरमध्ये त्यांना करावी लागणार आहे. तर म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.